कुंभमेळा का भरतो, कुंभमेळा कुठे भरतो आणि त्याचे प्रकार किती आणि यामागील पौराणिक या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
कथा काय,
नमस्कार, मी मंगेश मधुकर गोहोकार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो तुमच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे गाव ते शिव. आजच्या या भागात आपण पाहणार आहोत संपूर्ण कुंभमेळा माहिती. महर्षी दुर्वासांनी समस्त देवांना शाप दिला, त्यामुळे स्वर्ग श्रीहीन झाला. श्री या शब्दात 27 प्रकारच्या ऐश्वर्याचा समावेश आहे. स्वर्गातील हे समस्त ऐश्वर्य लोप पावल्याने देवाचे हीन दीन होऊन विष्णूला शरण गेले. त्यांनी समुद्र मंथन करा, त्यातून अमृत निघेल, ते प्राशन करून तुम्ही अमर व्हाल असे सांगितले. देवांनी राक्षसांचा राजा बळी यालाही अमृताबद्दल सांगून त्याला पण समुद्र मंथन करण्यासाठी तयार केले. रवी होण्याची जबाबदारी मेरू पर्वताने स्वीकारली, दोरी होण्याची जबाबदारी वासुकी नागाने स्वीकारली. स्वतः विष्णूंनी कूर्म होऊन मेरू पर्वत आपल्या अंगावर घेतला, जेणेकरून मंथनाला प्रारंभ होईल. या समुद्र मंथनातून हलाहल विष प्रगट झाले, ते महादेवांनी प्राशन करून
जगताचे रक्षण केले.
नंतर 14 रत्न प्राप्त झाली आणि शेवटी अमृत कुंभ निघाला. हा अमृत कुंभ मिळवण्यासाठी देव आणि दानव यांच्यात युद्ध सुरू झाले. विष्णूने गरुडाला हा कुंभ घेऊन जाण्यास सांगितले. गरुड तो घेऊन जाण्याचा प्रयास करत असताना कुंभातून 4 अमृताचे थेंब सांडले आणि ते पृथ्वीवर 4 ठिकाणी पडले. पृथ्वीवरील ती 4 पुण्यस्थाने ही कुंभमेळ्याची ठिकाणे म्हणून प्रसिद्ध आहे. देव आणि दानवांचे युद्ध 12 दिवस चालले, अर्थातच मानवांचे 12 वर्ष. त्यामुळे दर 12 वर्षांनी हा कुंभमेळा 4 ठिकाणी एका पाठोपाठ एक असा होतो. दर 12 वर्षांनी होणारा कुंभमेळा हा अनुक्रमे prayagraj, त्यानंतर 2 वर्षांनी नाशिक, त्यानंतर 1 वर्षांनी उज्जैन आणि त्यानंतर 5 वर्षांनी हरिद्वार इथे होतो. अर्धकुंभमेळा हा दर 6 वर्षांनी होतो आणि तो फक्त prayagraj आणि हरिद्वार इथे होतो. अर्थात 12 वर्षाच्या अंतराने होणाऱ्या 2 कुंभमेळ्यामध्ये एक अर्ध कुंभमेळा होतो. महाकुंभ हा 144 वर्षांनी येणारा योग असून 12 पूर्ण कुंभ झाल्यावर एक महाकुंभ मेळा होतो. हा महाकुंभ मेळा फक्त prayagraj इथे होतो. सनातन धर्म आणि संस्कृती ही जगातील सर्वाधिक परिपक्व, परिपूर्ण आणि ज्ञानी लोकांनी निर्माण केलेली सामाजिक व्यवस्था आहे. हे सिद्ध करण्याची घटना म्हणजेच कुंभमेळा. जगाच्या पाठीवर तुम्हाला एकही अशी संस्कृती दिसणार नाही जी ग्रहांच्या स्थितीनुसार सणांची आणि सोहळ्यांची योजना करते.
कुंभमेळा हा सूर्य, चंद्र आणि बृहस्पती ग्रह या परस्पर साक्षेप आणि पुन्हा एकत्रित रूपाने पृथ्वी सापेक्ष असणारी स्थिती यानुसार आयोजित केला जातो. हे गणित आजचे नसून हजारो वर्ष याच पद्धतीने गणित करून हे सोहळे आयोजित केले जाते.
हा संपूर्ण ग्रहांचा अभ्यास करून यावेळी
तब्बल 144 वर्षानंतर आज उत्तर प्रदेश prayagraj या ठिकाणी महाकुंभ मेळ्याचे आयोजन केले आहे. 13 जानेवारी ते 26 फरवरी पर्यंत हा 44 दिवसाचा महाकुंभ मेळा त्या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी समस्त भाविक भक्तांनी या ठिकाणी जाऊन
या 144 वर्षानंतरच्या कुंभमेळ्याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी भारतातीलच नाही तर विश्वभरातील अनेक देशातील साधू संत या ठिकाणी स्नान करतात आणि ही परंपरा दिवसेंदिवस चालू ठेवतात. अनेक वर्षानुवर्ष ही प्रथा कायम आपल्या भारत देशात चालू आहे आणि निरंतर चालू राहणार. आपलं हे भाग्य आहे, आपण या पावन ठिकाणी जन्म घेतला. असे सांगितले जाते की जीवनात एकदा तरी या कुंभमेळ्यात स्नान केले पाहिजे, कारण या कुंभमेळ्यात स्नान केल्याने मनाची शुद्धी होते आणि मानसिक समाधान मिळते. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.